पाणीपुरी बघा कशी एकदम छान वाटते की नाही, एकदम झटपट बनणारी. मुलांना हे पॅकेट आणलं होतं, आज खूप इच्छा झाली होती त्यांची पाणीपुरी खायची. हे रेडीमेड पॅकेट आहे, कोणत्याही स्टोअरमध्ये आरामात विकत भेटेल. ह्याच्यामध्ये पुऱ्यांचं पॅकेट असतं, कमीत कमी 50 पुऱ्या प्लस हे तिखट पाणी आपण बनवू शकतो घरी. हे गोड पाणी आहे, हे पण घरी बनवायचं. त्याच्यावर सगळं लिहिलेलं असतं. आणि पुऱ्या तर एवढ्या टम्म फुगतात ना, काय सांगू तुम्हाला, पुढे बघालच तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप छान. आणि अजून एक चिंचेचं पाणी असं बनवायला एक आहे आतमध्ये पॅकेट, ते मी विसरली होती काढायचे, नंतर लक्षात आलं. हे एक आहे. मग चला तर तळूयात. बघा कसं फुगतात त्या. एकाच टायमाला 4-5 टाकले ना, असे गोल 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 टम्म फुगतात, मस्त एकदम. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडेल. अगदी 5 मिनटात गोल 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 मस्त पुऱ्या तळून निघतात. विकतची पाणीपुरी बाहेरची खाण्यापेक्षा घरी बनवलेली कधीही चांगली मुलांच्या हेल्थसाठी. हे तुम्ही बघा किती गोल गोल फुगलेत, मस्त ना. या मग खायला. कशी वाटली मला कमेंट करून सांगा.